Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. शक्य तितक्या ठिकाणी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन अनेक जण नागरिकांशी बांधिलकी टिकवून आहेत. त्यातलाच एक चेहरा म्हणजे शिवसेनेचे उपशहर प्रमुख रोहित ओसवाल. खरं तर कर्जतमधल्या नामांकित मंगलमूर्ती साडी सेंटरचे रोहित ओसवाल हे सर्वेसर्वा आहेत, पण त्यांची समाजकारणाची असलेली आवड त्यांना नकळतपणे राजकारणात घेऊन आली. संघटनेची ताकद पाठीशी असताना समाजकारण प्रभावी होतं असं म्हणत रोहित ओसवाल यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये कंबर कसली. आमदार Mahendra Thorve यांचा बाजारपेठेत जोरदार प्रचार करत रोहित ओसवाल यांनी शिवसेनेचा डंका मिरवला. शिवसैनिकांसोबत karjat शहर पिंजून काढण्यात रोहित ओसवाल सुद्धा अग्रेसर होते. रोहित ओसवाल यांचे सर्वांशी असणारे चांगले संबंध त्यांच्या कार्याला दुजोरा देतात. सध्या गणेशोत्सवामध्ये सर्वांची प्रेमाने भेट घेत आणि गणरायाचं दर्शन घेत रोहित ओसवाल यांनी आदरपूर्वक भेट दिली. प्रश्न एखाद्या गिफ्टचा नसून माझ्यावर असलेल्या प्रेमाची एक कृतज्ञता आहे असं म्हणत रोहित ओसवाल यांनी सर्वांचे आशीर्वाद घेतले. रोहित ओसवाल हे नेतृत्व बाजारपेठेत काम करत असून आमदार Mahendra Thorve आणि संकेत भासे यांच्या मार्गदर्शनाखाली समाजकारणामध्ये स्वतःच्या कार्याचा ठसा उमटवत आहे. रोहित ओसवाल हे राजकारणामध्ये डायरेक्ट एंट्री करत इच्छुक आहेत की नाही याची कल्पना नाही, पण हे नेतृत्व पद नसतानाही तितकंच प्रभावी काम करेल याची मात्र जोरदार चर्चा होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.